नमस्कार, मी बाबू पोटे, आपण पाहताय sanwadmarathilive. खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आहे. अगदी शेवटचा आठवडा प्रचाराला उरला आणि उमेदवारांची धावपळ सुरू आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी उमेदवार प्रचंड मेहनत करताना दिसतात. रॅलीज होत आहेत, घरोघरी उमेदवारांना भेटलं जात आहे. आपणच कसे चांगले आणि सक्षम उमेदवार आहोत, आपल्याला का निवडून द्यावं हे उमेदवारांना पटवून दिलं जात आहे आणि छोटेखानी सभा देखील आपल्याला होताना दिसत आहेत. पालिकेच्या निवडणुका असल्यानं खोपोलीचं अगदी वातावरण जे आहे ते राजकीय बनले, राजकीय वातावरण आहे आणि हे सगळं जे वातावरण आहे ते ढवळून निघाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर खोपोली नगरपालिकेत राष्ट्रवादी विरुद्ध शिंदेची शिवसेना असा थेट सामना आहे आणि हे दोन तुल्यबळ पक्ष पुन्हा एकदा आमनेसामने आहेत. शेतकरी कामगार पक्ष असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, असे अनेक पक्ष सुद्धा मैदानात आहेत. परंतु खरी जी लढत आहे, नगराध्यक्षपदाची जी खरी लढत होती, ती थेट लढत, थेट सामना जो आहे तो शिंदे गटाचे उमेदवार कुलदीपक शेंडे आणि राष्ट्रवादीचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांच्यात आहे. दोन्ही उमेदवारांनी ताकद लावली, दोन्ही उमेदवार जोरदार प्रचार करताना दिसत आहेत. सर्व प्रकारची ताकद, सर्व प्रकारची शक्ती विजयाकडे कसं जातील यासाठी लावली जाते. आपण जर का शिंदे गटाच्या उमेदवाराचा विचार केला तर शिंदे गटाने कुलदीपक शेंडे यांना उमेदवारी दिली आहे. कुलदीपक शेंडे हे खोपोली नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांचे वडील रामदास शेंडे खोपोली नगरपालिकेचे नगराध्यक्ष होते. एक राजकीय वारसा असलेल्या कुटुंबातून कुलदीपक शेंडे येतात आणि शिंदे गटाने त्यांच्यावर विश्वास दाखवून त्यांना नगराध्यक्षपदाची थेट निवडणूक लढण्याची संधी दिली. खरं तर यापूर्वीही कुलदीपक यांनी थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवली होती. 8 महिन्यांसाठी ती निवडणूक खरं तर झाली होती आणि अगदी नवखे असलेले कुलदीपक शेंडे किरकोळ मतांनी, म्हणजे अगदी कमी मतांनी त्यावेळेस पराभूत झाले होते. पुन्हा ते नव्या उमेदीने उभे राहिले, नगरसेवक झाले, विविध खात्यांची सभापती पद त्यांनी भूषवली, उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी कामाचा आपला ठसा उमटवला आणि आता ते पुन्हा एकदा थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक लढत आहेत आणि निवडणुकीला सामोरे जात आहेत. कुलदीपक शेंडे यांच्यासाठी ही निवडणूक जितकी प्रतिष्ठेची आहे त्याहून जास्त प्रतिष्ठेची ही निवडणूक इथले आमदार महेंद्र थोरवे यांच्यासाठी आहे. स्वतःच्या निवडणुकीत जितकं ते फिरले नसतील त्याहून जास्ती वेळ किंवा जास्त काळ ते या खोपोली शहरात फिरताना दिसले. अगदी वार्ड टू वार्ड, घर टू घर आपण मतदारांपर्यंत गेलो पाहिजे, कुलदीपक शेंडे यांना विजयापर्यंत नेता आलं पाहिजे, यासाठी महेंद्र थोरवे प्रचंड मेहनत घेताना दिसत आहेत. शिंदे गटाचे स्थानिक नेते असतील, भाजप महायुतीचे काही पदाधिकारी असतील, हे सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. विशेष म्हणजे भाजपचे पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर हे सुद्धा खोपोलीत लक्ष देऊन आहेत. त्यांच्यासोबत प्रकाश बिनेदार असतील, सुनील घरत असतील, ही पनवेलची भाजपची नेते मंडळी सुद्धा खोपोलीत तळ ठोकून आहेत. कुठल्याही परिस्थितीत खोपोली नगर परिषदेवरती महायुतीचा झेंडा फडकावायचा असा चंगच जणू या नेत्यांनी बांधलाय असं चित्र सध्या तरी आहे. <clears throat> प्रचाराचा हा खरं तर अंतिम टप्पा आहे.
सुरुवातीपासूनच कुलदीपक शेंडे यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं चित्र होतं. अत्यंत नियोजनबद्धरित्या कुलदीपक शेंडे यांचा प्रचार सुरू आहे. अगदी छोटी छोटी गोष्ट सुद्धा सुटणार नाही याची काळजी घेतली जाते. खरं तर नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याची तयारी कुलदीपक शेंडे यांनी अगोदरपासूनच केली होती. शिंदे गटाकडून त्यांचं एकमेव नाव जाहीर होईल अशी त्यांना अपेक्षा असल्यानं त्यांचं प्लॅनिंग ठरलं होतं, त्यांचं नियोजन ठरलं होतं. त्या उलट डॉक्टर सुनील पाटील यांना अचानक म्हणजे आयत्या वेळेला त्यांची उमेदवारी जाहीर झाली. ते सुद्धा स्पर्धेतच होते, परंतु त्यांना कमी वेळ मिळाला. त्यामुळे जे नियोजन असतं त्या नियोजनात आजच्या घडीला तरी कुलदीपक शेंडे सरस असल्याचं चित्र आहे आणि त्याचाच फायदा त्यांना विजयाकडे घेऊन जाईल असं चित्र सध्या तरी आहे. कुलदीपक शेंडे यांच्यासाठी आमदार महेंद्र थोरवे मैदानात उतरलेत. आमदार स्वतः मैदानात असल्याने अर्थातच शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक, महिला पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी, तालुक्यातील जे कोणी पदाधिकारी असले सगळे खोपोलीत आपल्याला प्रचारात दिसतात. कुलदीपक शेंडे यांच्यासाठी ही मंडळी दिवस रात्र मेहनत घेताना दिसतात. महायुती सुद्धा तितक्याच ताकदीने लढताना दिसते. <clears throat> महायुतीच्या माध्यमातून कुलदीपक शेंडे यांना नगराध्यक्ष करायचा चंग बांधूनच ही सगळी मंडळी मैदानात आहेत. आपण जर का कर्जत मतदारसंघाचा विचार केला तर माथेरानमध्ये शिंदे गटाने उमेदवार दिलाय. कर्जतला मात्र भाजपला जागा सोडण्यात आली आणि खोपोलीत पुन्हा शिंदे गटाचा उमेदवार आहे. त्यामुळं या मतदारसंघातल्या तीनही नगरपालिका आपल्या हातात राहाव्यात, आपल्या ताब्यात राहाव्यात यासाठी महायुतीकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. कुलदीपक शेंडे हे स्वतःसुद्धा उमेदवार म्हणून मतदारसंघात संपूर्ण शहरात फिरताना दिसत आहेत. मग ते रॅलीज असतील, व्यक्तिगत गाठीभेटी असतील, आणखी काही ॲडजस्टमेंट असतील, ज्या काही गोष्टी करायची गरज आहे त्या सगळ्या गोष्टी करताना कुलदीपक शेंडे आपल्याला दिसत आहेत. वेगवेगळ्या माध्यमांना मुलाखती देताना दिसत आहेत. आपल्या जास्तीत जास्त बातम्या कशा होतील, आपण प्रकाश झोतात कसं राहू याची काळजी घेताना कुलदीपक शेंडे दिसतात. त्यामुळे प्रचारात एक पाऊल पुढे ते निश्चितपणे जे काय राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत सुनील पाटील यांच्यापेक्षा एक पाऊल निश्चितपणे पुढे कुलदीपक शेंडे आज तरी आहेत असं म्हटलं तर ते काही वावगं ठरणार नाही. नियोजन अत्यंत चांगलं असल्याने अगदी 2-3 दिवसाचा जो काय कालावधी आहे त्या कालावधीत नियोजन असंच राहिलं किंवा त्यापेक्षा जरा आणखी पुढे गेलं तर कुलदीपक शेंडे यांना विजयापासून कुणीही रोखू शकणार नाही असं चित्र आहे. 15 प्रभागांमध्ये 31 नगरसेवक आणि थेट नगराध्यक्षपदासाठी खरं तर ही निवडणूक होतीये. शिंदे गटाचं चांगलं वर्चस्व शहरात निश्चितपणे आहे. मागच्या विधानसभेला म्हणजे वर्षभरापूर्वीच विधानसभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये आमदारांना म्हणजे महेंद्र थोरवे यांना 5,500-6 हजाराचं काहीतरी मताधिक्य या शहराने दिलं होतं आणि त्यामुळेच अपक्ष लढलेले सुधाकर घरे पराभूत झाले होते. खोपोली शहराने जर तारलं नसतं तर आमदार महेंद्र थोरवे विधानसभेत पोहोचले नसते असं चित्र होतं. त्यामुळे तो काही लीड आहे तो कायम ठेवतानाच आपल्या हातात सत्ता घेण्यासाठी महेंद्र थोरवे शड्डू ठोकून मैदानात उतरलेत.
अशी चर्चा आहे. सकाळी आमदार माथेरानला असतात, दुपारी कर्जतचा प्रचार करतात आणि संध्याकाळी येऊन रात्री उशिरापर्यंत जे काय प्लॅनिंग असतं खोपोलीसाठी ते करताना दिसत आहेत. अगदी उशिरापर्यंत आमदार महेंद्र थोरवे खोपोलीत आपल्याला वेगवेगळ्या प्रभागात फिरताना, वेगवेगळ्या प्रभागात गाठी भेटी घेताना दिसतात. इतकं म्हणजे नियोजन किंवा इतकं मनावरती त्यांनी घेतलं की कुठल्याही परिस्थितीत ही जागा, हे शहर आपल्या हातात राहिलं पाहिजे, ही पालिका आपल्या हातात राहिलं पाहिजे, महायुतीचा झेंडा या पालिकेवर फडकला पाहिजे. कुलदीपक शेंडे यांच्यासारखा एक तरुण आणि चांगला उमेदवार त्यांनी दिला आहे, त्यामुळे त्याला कुठल्याही परिस्थितीत कुलदीपक शेंडे यांना नगराध्यक्ष करायचं आहे आणि त्या दृष्टीने जे करावं लागेल, ताकद जी लावावी लागेल, म्हणजे अगदी साम दाम दंड भेद जे काही करायला लागेल ते सगळं करायची तयारी आमदार महेंद्र थोरवे यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कुलदीपक शेंडे यांना मी जसं मगाशी म्हणालो तसं राजकीय वारसा आहे, त्यांचे वडील नगराध्यक्ष होते. कुलदीपक शेंडे यांचे वडील म्हणजे माजी नगराध्यक्ष रामदास शेंडे आपल्याला कुठेही प्रचारात दिसले म्हणजे दिसत नसले, तशी चर्चा आहे की रामदास शेंडे प्रचारात दिसत नाहीत, परंतु त्यांचा वेगळ्या पद्धतीने प्रचार सुरू आहे. खोपोली शहराची त्यांची नाळ जोडलेली आहे. त्यांना खाचा खोचा खाच खळगे जे काय असतं, अनेक वर्ष राजकारणात रामदास शेंडे असल्यामुळे त्यांना सगळं माहिती आहे. जुने जे त्यांचे सहकारी आहेत त्यांना आपल्यासोबत घेऊन आपल्या मुलाला कसं विजयाकडे नेता येईल यासाठी ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या करताना म्हणजे ते करण्यात रामदास शेंडे बिझी असल्याचं दिसतं. त्यामुळेच ते मुळात प्रचारात कुठे दिसत नाहीत. पडद्यामागं राहून पडद्यामागचे जी काही सूत्र हलवायची आहेत ती सूत्र हलवताना रामदास शेंडे आपल्याला दिसतात <clears throat> आणि या सगळ्या गोष्टीचा फायदा निश्चितपणे कुलदीपक शेंडे यांना होईल, यात काही शंका नाही. कुलदीपक यांचे भाऊ केतन शेंडे हे सुद्धा वेगवेगळ्या मोहिमा आखताना दिसतात, वेगवेगळ्या मोहिमा पार पाडताना दिसतात. वेगवेगळ्या लोकांच्या गाठीभेटी असतील, ग्रुप्स असतील, महिलांचे ग्रुप्स असतील, बचत गट असतील, जे जे काही एक गठ्ठा जी जी मतं आहेत, काही सोसायटीज असतील, या सगळ्यांशी संपर्क करून या सगळ्यांशी संवाद साधून कुलदीपक शेंडे कसे चांगले उमेदवार आहेत, कुलदीपक शेंडे यांनाच का निवडून द्या, अशा प्रकारची विनंती, अशा प्रकारचं आवाहन केतन शेंडे यांच्याकडून केलं जाते. याच्यामध्ये एक गंमत अशी आहे की कर्जत मतदारसंघात आमदार जरी महेंद्र थोरवे असले तरी कर्जतमध्ये माजी आमदार सुरेश लाड यांच्या सुनबाई निवडणूक लढत आहेत आणि इकडे कुलदीपक शेंडे हे लाड साहेबांचे माजी आमदार सुरेश लाड यांचे जावई आहेत. म्हणजे केतन शेंडे त्यांचे जावई असले तरी केतन शेंडे यांचे मोठे भाऊ असलेले कुलदीपक शेंडे सुद्धा लाडांचे नाते जावई होतात. त्यामुळे एकीकडे सून तर दुसरीकडे जावई असे दोन उमेदवार लाडांच्याच घरातले आहेत. त्यामुळे खरं तर लाड या मतदारसंघात किंग मेकरच्या भूमिकेत आहेत असं म्हटलं तर ते सुद्धा अतिशयोक्ती किंवा जास्तीचं ठरणार नाही. दोन्ही जागांवरती लाडांच्या कुटुंबातली व्यक्ती निवडणूक लढताना दिसत आहेत. त्यामुळे लाडांचे जे कोण नातेवाईक किंवा जे काही मित्रपरिवार शहरात काम करतो त्यांना सुद्धा आवाहन केलं जातं की कुलदीपक शेंडे यांना मतदान करा, कुलदीपक शेंडे नगराध्यक्ष झाले पाहिजेत, कुलदीपक यांच्यासारखा एक चांगला तरुण चेहरा पालिकेत गेला पाहिजे, अशा पद्धतीचं आवाहन, अशा पद्धतीची मेसेज, अशा पद्धतीच्या विनंती लाड कुटुंबियांकडून सुद्धा केल्या जात आहेत. ते सुद्धा या मतदारसंघात जरी त्यांची सुनबाई तिकडे उमेदवार असले तरी त्यांचंही इकडे बारीक लक्ष आहे आणि त्यामुळेच कुलदीपक शेंडे यांची बाजू आज तरी सरस असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आता कुलदीपक शेंडे यांच्या चांगल्या बाजू अशा आहेत की त्यांची यंत्रणा अत्यंत स्ट्रॉंग पद्धतीने काम करते, नियोजन अत्यंत चांगलं आहे. या सगळ्या जमेच्या बाजू असल्या तरी काही त्यांच्या मायनस बाजूसुद्धा आहेत <clears throat> ज्या सांगितल्या पाहिजेत. खरं तर कुलदीपक शेंडे यांच्यावर असं बोललं जातं की ते जमिनीवर नसतात, म्हणजे चारचाकी वाहनातून खाली उतरत नाहीत, काच खाली नसते, इथं राहत नाहीत, खारघरला राहतात, वाशीला राहतात. <clears throat> ह्या ज्या काही गोष्टी त्यांच्या बाबतीत फिरवल्या, फेक नरेटिव्ह असू शकतो, चुकीच्या पद्धतीने असा प्रचार त्यांच्या बाबतीत केला जाऊ शकतो, परंतु विरोधकांकडून हे आक्षेप घेतले जातात. या आक्षेपांना पार करत कुलदीपक शेंडे आपण कसे चांगले आहोत किंवा आपल्याला का निवडून दिलं पाहिजे हे लोकांना जर पटवून देण्यात यशस्वी ठरले तर कुलदीपक शेंडे या नगराचे थेट नगराध्यक्ष होतील. म्हणजे मागच्या वेळेस 20 वर्षापूर्वी जी निवडणूक झाली होती त्यात त्यांना जो का पराभवाचा सामना करावा लागला होता, योगायोगाने त्यावेळी ज्यांनी त्यांचा पराभव केला होता ते डॉक्टर सुनील पाटील आता त्यांच्या समोर उमेदवार म्हणून उभे ठाकले आहेत. दोघांचा पुन्हा सामना होतोय आणि 20 वर्षापूर्वी झालेला पराभव त्याचा वचपा किंवा त्याचा बदला घेण्याची एक संधी कुलदीपक शेंडे यांना या निमित्ताने चालून आलेली आहे. ते यामध्ये कितपत यशस्वी होतात, खोपोलीकर कुलदीपक शेंडे यांना स्वीकारतात का, ज्या पद्धतीने त्यांचा प्रचार चालला, ज्या पद्धतीने नियोजन करतायत किंवा ज्या पद्धतीने प्लॅनिंग आहे, अगदी छोटी छोटी गोष्ट सुद्धा सुटू नये याची जी काही काळजी घेतली जाते याचा कितपत फायदा कुलदीपक शेंडे यांना होतो हे आपल्याला पाहावं लागेल. येत्या 2 डिसेंबरला मतदान होते, लगेच दुसऱ्या दिवशी मतमोजणी होणार आहे. त्यामुळं 5-6 दिवसात खोपोलीचं चित्र, खोपोलीचा नगराध्यक्ष कोण असेल हे चित्र क्लिअर होईल. परंतु शेवटच्या टप्प्यात कुलदीपक शेंडे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून कुलदीपक शेंडे यांचं पारडं निश्चितपणे जड असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.